मित्रांनो, मालिका म्हटलं की हा प्रेक्षकांचा आवडतीचा विषय. मालिकाविषयी जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमी उत्सुक असतात. आता अशीच एक माहिती मालिका विश्वातून येत आहे. सन मराठीवरील लोकप्रिय मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर चला बघूया कोणती आहे ती मालिका व सविस्तर माहिती. मित्रांनो, सन मराठी वाहिनीवरील 2021 पासून अविनाश यांची प्रमुख भूमिका असलेली कन्यादान मालिका सुरू आहे. या मालिकेत अविनाश यांच्यासह अनिशा सौनीस, संग्राम साळवी, अमृता बने असे अनेक कलाकार प्रमुख भूमिकेत आहे. सन मराठी वाहिनीवर ही सर्वाधिक लोकप्रिय असलेली मालिका आहे. या मालिकेतील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांना आपलंसं केलं आहे. गेले 2.5 वर्ष कन्यादान मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. पण आता ही मालिका लवकरच बंद होणार आहे. काही दिवसापूर्वी या मालिकेचं चित्रीकरण पूर्ण झालं. यावेळी केक कापून रॅप पार्टी करण्यात आली. मात्र ही मालिका बंद होण्याचं कळताच प्रेक्षक नाराजी व्यक्त करू लागले. मात्र तुम्हाला ही मालिका आवडायची का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.